सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान संदीप जाधव. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सा जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील आमचे मार्गदर्शक माननीय रमेश उबाळे साहेब ठेकेदारांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, ठेकेदारांच्या होत असलेल्या आत्महत्या प रोखण्यासाठी, त्यांची थकीत बिलं काढण्यासाठी सनदशीर मार्गाने आंदो आंदोलनाच्या मार्गाने उपोषणाला बसले असता जिल्ह्यातील प्रशासन व राज्यकर्ते हेतुपुरस्पर यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतात की काय, याचा आज खऱ्या अर्थानं मला अनुभव आला. सांगायची बाब म्हटलं तर आज अनावधानाने जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब जिल्हाधिकाऱ्यांना काही का कारणास्तव भेटण्यासाठी आले होते. तर त्या प्रसंगी काही पत्रकार बंधूंनी त्यांना प्रश्न विचारला की पालकमंत्री साहेब, आज बाहेर रमेश उबाळे सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा असा असा विषय घेऊन ते बसलेले आहेत. तर त्या बाबतीत अक्षरशः जिल्ह्याला लाज आणेल अशी बाब पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी अक्षरशः जबाबदारी झटकत कानाला हात लावून सदरचा चेंडू हा शिवेंद्रराजे यांच्या कोर्टात टाकला आणि त्यांनी असे उद्गार काढले की सदरचा विषय हा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या अखत्यारीतला आहे, त्यांना प्रश्न विचारा. आणि तिथून त्यांनी काढता पाय घेतला. ही गोष्ट ज्यावेळेस माझ्या कानावर आली त्यावेळेस मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर निर्भीडपणे उभा राहून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील मिश्किल हास्य करत राक्षसी प्रवृत्तीने जिल्ह्याचे पालकमंत्री इथून निघून गेले. मला त्यांना पालकमंत्र्यांना एक असा प्रश्न विचारायचा आहे की गल्ली ते दिल्ली शिवाजीराव देसाई यांच्या नावाची टिमकी वाजवून स्मारकासाठी कार्यतत्परता दाखवणारे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत का फक्त जिल्ह्यातील ध्वजारोहणाचा मानकरी म्हणून ते पालकमंत्री आहेत? म्हणजे आपला तो बाबे आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशी भूमिका जर त्यांची असेल तर निश्चित स्वरूपात त्यांनी स्वतःच्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा द्यावे. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी ही मागणी करतोय. आणि उद्यापासून मी यांच्या समर्थनात एक दिवसीय अर्धनग्न आंदोलन करणार आहे. ते प्रशासन दरबारी पत्र मी आत्ताच देऊन आलेलो आहे. त्या प्रशासनाचा मी तीव्र शब्दात आणि राज्यकर्त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो की ज्यांनी आपले उत्तम रस्ते बांधण्यासाठी, इतर गोष्टींसाठी दिलेला खर्च, दिलेलं योगदान विसरता येत येता कामा नये. यासाठी उद्या मी त्यांना आंदोलनाला पाठिंबा देत आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
चार दिवसापासून उपोषणाला बसलाय, काय नेमकी मागणी आहे आणि काय प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला आता सांगण्यात आलं?
चार दिवसापासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील आपल्या हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली आणि आज एक माणूस स्वतःचं आयुष्य संपवतोय, हे फक्त जलजीवन मिशनचं थकीत असलेल्या बिलामुळं. एकंदरीतच पाहिलं तर सातारा जिल्ह्यातले तीन हजार कोटी रुपये थकीत आहेत आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकोणनव्वद हजार कोटी रुपये हे आज थकीत आहेत. तर माझी महाराष्ट्र शासनाला, आपल्या राज्याचे बांधकाम मंत्री यांना विनंती आहे की आपण त्वरित काहीतरी ॲक्शन घ्यावी, एक ठोस निर्णय घ्यावा आणि माझ्या सातारा जिल्ह्यातल्या बांधकाम व्यावसायिकांची आत्महत्यापासून त्यांना वाचवावं, कारण हजारो कॉन्ट्रॅक्टर आज आत्महत्या करतील अशी परिस्थिती आहे. सातारा जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये चार मंत्री असून देखील माझ्या उपोषणाची दखल घेतली नाही. याही पेक्षा पुढची हाईट अशी झालेली आहे की प्रशासनाच्या दारात मी बसलोय, चार दिवस झालं, माझी प्रकृती खालावली, तरी देखील प्रशासनानं सुद्धा इथं कुठल्याही प्रकारची आम्हाला मदत केलेली नाही, या आंदोलनाकडे लक्ष केले दिलेलं नाही.